नमस्कार मित्रांनो, मी लवेश सागळे पुन्हा एकदा स्वागत Samarth Vlogs या चॅनलमध्ये. आता आपण कुठे उभे आहोत गेस करा. CSTला आपण उभे आहोत आणि आता आपण जात आहोत कर्जतला. कर्जतला कशासाठी तर माझ्या शाळेतले फ्रेंड्स आहेत स्कूलमधले. आम्ही सगळ्यांनी प्लॅन केलेला आहे फिरायचा, कुठेतरी फार्मला जायचा. तर फार्म वगैरे बुक केलेला आहे, माहिती अगोदर तुम्हाला सांगत नाही आहे. तर आता CSTवरून आम्ही खोपोली ट्रेन पकडलेली आहे. 3:10ची खोपोली आहे, ती आता आम्हाला कर्जतला उतरवणार आहे. बघूया आता मजा येणार आहे. स्कूल फ्रेंड आहेत खूप. आणि हे बघा ओरडतायत, हे बघा दोघे जण आलेले आहेत. तुम्हाला ओळख करून देतो, थांबा. गाडी तशी खालीच आहे पूर्ण. सुहास आणि पिऊ ॲक्च्युली आम्ही एकाच वर्गातले आहेत. त्या लोकांचं लव्ह मॅरेज आहे, काय बरोबर ना?
हा
हां, आम्ही एकाच वर्गातले आहेत, त्याच्यामुळे यांना काय ओढ वाटत नाही. हे दोघे आमच्या ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आणि आज बघा कोण आलेलं आहे, पहिल्यांदा आली आहे माझ्यासोबत स्कूल ग्रुपमध्ये पहिल्यांदा आलेली आहे.
आहे काय? हाय.
कसं वाटतंय तुला आता पहिल्यांदा?
हा, छान आहे, बघूया आता. खूप वर्षांनी भेटतंय, खूप वर्षांनी सोबत आहे.
आणि हा आमचा समर्थ आणि हा श्रेयान. श्रेयान कुठे चाललाय तू?
हाय करो.
कुठे चाललाय?
कुठे जात आहे? कर्जतला.
जत्रात?
कर्जतला.
अजून पब्लिक येणार आहे आमची. आता बस आता अर्धे दादरवरून चढणार आहेत, काही फोर व्हीलरने जाणार आहेत. तर आता बघूया, त्यांचा पण वेट आहे. आता ते लोक डायरेक्ट तिकडेच भेटणार आहेत. नंतर तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. प्रवास मोठा असणार आहे, पण जी मजा असते ना भाई तिकडे गेल्यावरती. आम्ही असे प्लॅन करत राहतो, वर्षात ना एक दोन प्लॅन करत राहतो. आज खूप मजा येणार आहे, तुम्ही पण अनुभवाल मजा. चाललाय तुम्ही कुठे चाललाय? कुठे चाललाय श्रेयान? श्रेयान इकडे बघ, कुठे चाललाय? पिकनिकला जातोय. आणि सोनू तू कुठे चाललाय? कुठे चाललाय पिकनिकला? कुठे इथे स्विमिंग करायला चाललाय.
स्विमिंग करायला.
बघूया, खूप धमाल येणार आहे मित्रांनो, मजा येणार आहे. काय धमाल करून आम्ही नक्की दाखवू तुम्हाला. ॲक्च्युली आम्हाला 2:45ची ट्रेन पकडणार होती. आम्ही कुर्ल्यावरनं रिटर्न आलो खास त्याच्यासाठी की गाडी तीच बनेल करून. गाडी दुसरी बनली, बदलापूर गाडी लागली आणि आमची गाडी गेली निघून. आम्हाला माहीतच नाही, आमचा पोपट झाला. काय ना, आता खोपोली लागले, आता तिने जाऊ पकडू. सगळे आता तिकडेच भेटणार आहेत, मजा येणार आहे खूप. हा बघा, हा सुहास आहे मित्रांनो, आम्ही एकाच वर्गात होतो, खूप मजा करायची ना आपण.
हाय.
याचा एक किस्सा सांगतो.
अरे फुल मजा.
ॲक्च्युली तेव्हा स्कूलला आम्हाला 8वी नंतर पॅन्ट आल्या, फुल पॅन्ट. हा, तर त्या आहे ना पॅन्ट नॅरो असायच्यात खालून.
हा,
तर ह्या बाईनं ना तेव्हा बॉटम सिस्टम जास्त होती. बॉटम म्हणजे त्या मोठ्या अशा असतात ना पॅन्ट खालून.
ते आता स्टाईल आलेले.
हा हा, आता कुठे स्टाईल बॉटम स्टाईल केली.
हा, नाही, आता बॉटम.
हा हा, मुलींच्या असतात आता. तर तेव्हा ती फॅशन होती. तर ह्याने बाईने त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊन टीचरशी वाद घातलेला. कुठली मॅडम होती? चौधरी मॅडम.
चौधरी मॅडम होते आमच्या मुख्याध्यापक, त्यांच्याशी वाद घातला की मला बॉटमच पॅन्ट पाहिजे. जाम इश्यू झाले ना. तू कशी काय काय हिशोबाने केलं, तुला काय वाटायचं?
नाही, तेव्हा ती स्टाईल होती, लोक ते घालत होते, त्यामुळे मला पण असं वाटलं की आपण पण तशी घालावी.
बरोबर.
त्याच्यामध्ये काय असं हे
याला खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आम्ही लोकांनी. आणि सुहास मस्त मेणबत्तीचा पेंटिंग चांगला काढायचा.
मस्ती पण केली. हा
म्हणजे ह्या बाईची पेंटिंग असायची ना अख्ख्या स्कूलमध्ये कोणाचीच नसायची, म्हणून त्याला मेणबत्ती नाव पडलेलं आहे. बरोबर ना?
हा,
खूप छान काढा. तुझ्या आहे त्याचं पेंटिंग दाखव.
आहे आहे, पण आता नाहीये.
घरी आहेत तर त्याने मला पाठवलं, मी नक्की दाखवेल तुम्हाला.
आणि तरी मी डिझायनच आहे ना.
हा तसा डिझायनर आहे, काय काम असेल ना डिझाईन करतो, सगळं तुम्हाला मिळेल, A to Z सगळं करून देईल भाई. आपल्याला कॉन्टॅक्ट करा सुहास, मला केला तरी चालेल. तुमचं काय डिझायनिंगचं काम असेल, इंटिरियर एक्सटिरियर काय जे बोलतात आर्किटेक्ट सगळं करतो, बरोबर ना?
येस.
आता सेकंड त्याची वाईफ ही बघा, हे पिऊ आहे आमची पिऊ. आता हिच्याबद्दल सांगायचं झालं तर तू मला तर आठवीला आलीस ना, आठवीला आमच्या शाळेत आली आणि माझा नंबर हिने शिनून घेतला, चोरला माझा नंबर. की आठवीला पहिला नंबर माझा यायचा वर्गामध्ये, आणि हे आल्यापासून नववीला हिचा आला, दहावीला पण तुझा झाला. हा, नववी दहावी दोन्ही टाइम हिचा झाला. आमचं कॉम्पिटिशन खूप असायचं. काय पिऊ, काय तुला बोलायचं आहे?
माझा कॉम्पिटिटर आहे आणि आता चांगला मित्र आहे.
हा, हुशार होतो मी पण, हुशार होतो, नाही तर लोकांना ढबू.
त्याच्यापेक्षा मी होती टॉपर.
हा ते होती बरोबर, टॉपर होती ऍक्च्युली आठवी.
म्हणजे आता काही फायदा नाही टॉपर करून.
हा जिथे आहे तिथे आहे. ही पण आहे. आम्ही म्हणजे एकत्र आहोत सगळे जे वर्गातले आहेत. आता सुहास पण माझ्या वर्गातला, ही पण माझ्या वर्गातली. आता एक ग्रुपमध्ये राहून या लोकांचं कधी जमलं आणि कधी लग्न केलं झालं ते जाऊ दे, आता झालं ते झालं, लव्ह मॅरेज. पण ते एक बरं आहे कारण की दोघे पण येतात आमच्यासोबत. गाडी सुटलेली आता खालीच आहे, पुढे दादरला भरेल, दादर आणि CST ला भरेल.
हा, अरे लोक घुसत राहणार.
फायनली कर्जतला पोहोचलो. किती ट्रॅव्हल, 2.5 तासाचा प्रवास केला आपण. हा
हा, आणि प्रवास एकदम करतो.
ओके होता, बसायला भेटलं म्हणून काय वाटलं नाही, नाहीतर आज एवढी गर्दी नव्हती त्या मानाने, बरोबर ना?
नाही नाही,
आता स्टेशनला पोहोचलो कर्जतला, वाजले किती, 5:30 ऑलमोस्ट वाजायला आले. आता चला, सगळे अजून आले नाहीत, आता येतील अर्धे, आता जाऊया चला. कर्जत स्टेशन, रम्य अशी संध्याकाळ झालेली आहे. फायनली कर्जत स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आता इथून आणखीन 20 मिनटं आहे. कुठलं रिसॉर्ट ते मी सांगेल तुम्हाला, फार्म कुठला आहे ते. अजून 20 मिनटं ना, 20 मिनटं लागतील आम्हाला इथून बाय ऑटो. आता आमचं एक कपल आलेलं आहे तिकडे, त्यांना आता आम्ही भेटणार आहोत. चला त्यांना भेटूया आता. भाई ट्रॅव्हलच एवढा झालाय ना, आम्ही ऑफिसमधनं 1:30 वाजता निघालेलो, गावी पोचलो असतो आम्ही. ठीक आहे, आता काय करणार, फिरायचं आहे तर. आता तिकडे गेलो देव.
जायचं होतं ईस्टला, आलो वेस्टला. इकडे कसं आपलं मुंबईसारखं नाही आहे, इकडे अपोजिट आहे. इकडची वेस्ट म्हणजे आपल्या मुंबईचं ईस्ट. जरा गडबड झाली आमची. आम्ही आलो इकडे वेस्टला, ते लोक उभे आहेत ईस्टला. ग्रुपमध्ये नसलं की असं गडबड होते. ठीक आहे, मॅनेज करून घ्यावं लागतं. फिरायचं म्हटल्यावरती मॅनेज करावं लागतं सगळं. फायनली आमच्या भेटले आहेत भाऊजी.
हॅलो, हाय.
अरे वा,
बी बी ते कुठं आहे सुहास? कुठं आहे?
अरे काय भाऊजी, आम्हाला ईस्ट सांगून वेस्ट सांगता यार.
अरे हे हो ताई, वेस्ट आहे ही ताई.
आल्याला सुरुवात,
काय बोलतोय गाडी?
आल्याला सुरुवात मस्त. तू कसं आहे?
हे आमची श्वेता आहे.
हे वेस्ट आहे.
कर्जत एरिया पूर्ण भीडभाडवाला एरिया झाला, एकदम एकदम भीडभाडवाला एरिया झाला आहे. सगळे विचारतायत रिक्षा पाहिजे काय, ऑटो पाहिजे काय, टॅक्सी पाहिजे काय. आणि आमचा समर्थ रडतोय, त्याला काय पाहिजे. श्वेताची मुलगी गार्गी केवढी लहान होती यार, केवढी मोठी.
हाला पण दाखव,
तुला दाखवू, तू आखी येत नाहीस कॅमेऱ्यात.
हाला पण दाखव. अरे
हा चालेल. अरे हा बघा अश्विक, अश्विक ओय ओय,
तिकडे बघ, विचार करतील की गाडी कोण ही.
हाय कर, हाय कर, हाय कर.
आम्ही एक रील बघितली आहे प्रियंका, ती नाही ती गाडीवाली.
हाय. हा बिंदास मुलगा आहे एकदम, डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उडी मारतो हा, है ना.
पहिला तुम्हाला बघायला.
हे बघा, ही आमची तिसरी मेंबर श्वेता राऊत, आमच्या क्लासची मॉनिटर होती. हा हा पुन्हा पुन्हा मुद्दामून नावं लिहायचे, मुद्दामून नावं लिहायची आमची, बरोबर ना.
आता पण मॉनिटर, आता पण नावं लिहिणार आहे.
हा आता पण आमची मॉनिटर हीच आहे. आणि हिच्या हजबंड ते भावाजी, हे बघा, हे आता आमच्यातलेच झाले आहेत भावाजी, काय टेन्शन नाही, सगळा प्लॅन अरेंजमेंट करणार आहे.
अरे माझे केस वीस करते रे पण.
असू द्या आता कुठे जायचं हिरो बनवून, बरोबर ना. काय भाऊजी काय सांगणार आपल्या प्लॅन बद्दल? मजा येते का नाही?
एकदम फर्स्ट क्लास प्लॅन बनलेला आहे.
फुल धमाल करायची.
आता तिथे गेल्यानंतर आमचा अजून एक्साइटमेंट होते आमची.
चला तिकडे भेटूया आता. वडापाव आले, दाखवतो तुम्हाला. थांबा, वडापाव कर्जतचा वडापाव आम्ही टेस्ट करतो. कर्जतचा एक नंबर आहे.
एक नंबर आहे. हा
थांबा मी सांगतो. हा ना, मस्त आहे. स्टेशनच्या बाहेरच आहे, जबरदस्त. फुल हवा एकदम हळूहळू. अरे मागे तू कर,
ब्लॉगर पडला, ब्लॉगर पडला.
याला ब्लॉक करायचा आहे, ब्लॉक कर.
हे ब्लॉगर पडला ना, त्यांना
आश्विक आश्विक ब्लॉक करतोय.
मी दिसली पाहिजे फुटेज मध्ये.
आनंद डायरेक्ट बाहेर टाकेल.
हा, नको नको.
तिथे का हात नाही लावायचं, तिथे का हात नाही लावायचं. मी दिसली पाहिजे फुटेज मध्ये.
हळूहळू थंडी चालू झालेली आहे मस्तपैकी. आता रात्रीची खूप मजा येणार आहे. काय तुला काय बोलायचं आहे बोल. फायनली किती वाजले? 6:15 झाले आणि आम्ही आत्ता पोचलेलो आहोत. हे बघा, अजून किती, अजून 1 2 3, अजून 4 जण बाकी आहेत. अजून 4-5 जण बाकी आहेत यायचे. आणि तुम्हाला आता सांगतो, आम्ही आलो आहोत Anand villa, Anand hills, sorry, Anand hills resort.
Anand hills resort.
आणि रिसॉर्ट खूप छान आहे यार, एक नंबर आहे. बघा लायटिंग वगैरे. मी तुम्हाला नंतर टूर दाखवतो. जस्ट आता आलो होतो आम्ही, आता थोडं फ्रेश वगैरे होऊया जरा. आतमध्ये चेक इन वगैरे करूया आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. जरा टूर पण दाखवतो तुम्हाला. पण आज फुल धमाल येणार आहे भाई, काय पण बोला, धमाल तर येणार आहे फुल. शुभ संध्याकाळ मित्रांनो. फायनली आहे ना आपण रिसॉर्टला पोचलेलो आहोत. वाजले 6:30. ॲक्च्युली आम्ही मगाशी एंट्री केली, तर आता अजून आमचे 4-5 जण येण्याचे बाकी आहेत. तर म्हटलं थोडक्यात आपण जरा रिसॉर्टचा जरा तुम्हाला सराउंडिंग दाखवतो, कसं आहे काय आहे. ओनर पण आहेत तिकडे, त्यांचं पण जरा आपण इंटरव्ह्यू वगैरे म्हणजे त्यांची पण थोडी मुलाखत घेऊया, रिसॉर्टबद्दल थोडं जाणून घेऊया. ॲक्च्युली रिसॉर्ट आहे ना बाप आहे मित्रांनो, बाप म्हणजे चिल आउट करण्यासाठी ना एक नंबर रिसॉर्ट आहे. आनंद हिल्स करून रिसॉर्टचं नाव आहे, फार्म आहे ॲक्च्युली. खूप छान. म्हणजे आता हळूहळू ना थंडी जाणवायला लागली हळूहळू, जसं जसं संध्याकाळ झाली ना हळूहळू, एवढी थंडी नाही आहे पण थोडी अशी जाणवते. आता रात्री बघूया किती थंडी असते. आणि कर्जतपासून 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे, कर्जत स्टेशनपासून, आणि मेन रोडच्या बाजूलाच आहे. तुम्हाला एंट्रन्स दाखवतो, थांबा जरा, एंट्रन्स बघा. हे बघा, इकडून आपण एंट्री केली ना की बघा असा फील येतो आहे. ॲक्च्युली लाईट्स वगैरे लावल्यात ना, एक नंबर, एक नंबर फील जो येतोय ना, एकदम उजाला झाला आहे रिसॉर्टमध्ये, फार्ममध्ये. खूप छान आहे एकदम फील, एकदम एवढं छान वाटतोय ना, मस्त. आणि बघा ही झाडं वगैरे लावलेत त्यांनी, हे बघा आंब्याची झाडं जास्त दिसत आहेत. हे बघा इकडे गार्डन आहे खाली, असं म्हणजे ॲक्च्युली थोडं चढणीवरती असं रिसॉर्ट आहे. हे बघा, हे बघा, अरे भाऊ, आपला भाऊ आलेला आहे. हॅलो मिस्टर प्रवीण खेडेकर. बस आता रिसॉर्टबद्दलच माहिती देत होतो.
वा, अच्छा.
हा आमचा माझा मित्र शाळेतला, आमचा कबड्डीपटू, आम्ही एकत्र कबड्डी खेळलेलो आहोत.
हा.
आणि ही त्याची वाईफ निक्की, ही पण आता आमच्यातली जाते कार ते. आणि हा बघा हा साई, ए! आणि हा श्लोक, हे आमच्या एव्हरी याला असतात.
स्लो.
हे बघा, हे बघा, हे असं चढायला इकडून वरती गेल्यावरती जो फील येतो ना मित्रांनो, एक नंबर, एक नंबर. नाईटचा एक अलगच फील आहे इकडे. हा बघा, हा लगेच इकडे स्विमिंग पूल आहे. हा बघा, हा बघा, तिकडे मला असं डायनिंग आहे. खूप छान एकदम, म्हणजे मेंटेन एकदम मस्त केला त्या लोकांनी. ॲक्च्युली आम्ही प्रायव्हेट आहे, फक्त आमचीच आहे, 13-14 जणच आहे. हा इकडे झोपायला वगैरे, चिल आउट करायला मस्त. इकडे एक थोडं गार्डन आहे. हे बघा, इकडे पण डायनिंग एरिया आहे, मस्त आहे. हा बघा, इकडे पण एक डायनिंग आहे, मस्त आहे, ओव्हरऑल छान आहे, खूप छान.
हे बघा, आनंद हिल्स मस्त फार्म आहे, खूप छान आहे. तुम्ही चिल आउट वगैरे करण्यासाठी इकडे येऊ शकता. आता आम्ही आलो आहोत, मजा तर करणार आहोत, त्यात तर काही डाऊट नाही आहे. पण आता इथे त्यांचे आनंद हिल्सचे सर्वे सर्व बसलेले आहेत, ओनर आहेत. आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया, रिसॉर्टबद्दल जरा माहिती घेऊया थोडक्यात. हे बघा, हे आनंद हिल्सचे रिसॉर्टचे मालक आहेत. दादा, काय तुमचं नाव?
नमस्कार, माझा आनंद भोईर.
आनंद भोईर त्यांचं नाव आहे. कसं दादा, म्हणजे तुम्ही कधीपासून हे चालवताय आणि?
आम्हाला ना गेले हे 2 वर्ष झालं ओपन करून.
ओके
आमच्या अशा ऑलरेडी एक 4 प्रॉपर्टीज आहेत, तर त्या एका बेसिसवर आम्ही हा बिझनेस चालू केला.
ओके ओके,
तर तसं मग सुरुवात केली. मग हा एक कसा आम्ही ॲज अ प्रायव्हेट देतो पूर्ण प्रॉपर्टी, तर एकाच ग्रुपला पूर्ण प्रायव्हसी राहते, त्या हिशोबाने हा डिझाईन केला विला.
बरोबर बरोबर. हां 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 हां, बरोबर. आणि कसं म्हणजे विकेंडला वगैरे रेट वगैरे कसे असतात?
हां, विकेंड कसं आहे ना, मिनिमम 15 लोकं घेतो आम्ही, 2200 रुपये पर पर्सनने ॲज अ प्रायव्हेट स्टे देतो.
बरोबर बरोबर
जर ग्रुप्स मोठे असतील, वाढले, तर मग ॲज अ डिस्काउंट करून देतो आपण प्रायव्हेटला.
बरोबर बरोबर.
असं
आणि वीकडेजला वगैरे काय?
1700 फायनल झालं 1700.
वीक डेजला देतो का फॅमिलीला वगैरे
तुम्ही केलं है ना?
काय
डिस्काउंट देतो,
पण
हां हां,
2000मध्ये फ्लॅट करून देतो आपण
कुणाला?
बरोबर.
15 लोकांसाठी.
अच्छा, ह्यांना केलं
आणि रूम किती आहेत आपल्या?
रूम आपल्या 2 मोठ्या डॉर्मेटरीज आणि एक कपल रूम आहे.
नाही केलं
ऑन बेड 15 लोक आणि एक्स्ट्रा 25 मॅट्रेस, असं 30-35 लोकांची कॅपॅसिटी आहे.
अच्छा, बरोबर बरोबर. चालेल, thank you दादा.
Welcome.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे 20-35, 30-35 लोक आपण इकडे ॲडजस्ट करू शकतो. एक डॉर्मेटरीज आहे आणि एक रूम आहे. तर मी दाखवतो तुम्हाला तो रूम आणि डॉर्मेटरी. थांबा, खेडेकर फॅमिलीचं आगमन झालेलं आहे आताच.
धन्यवाद.
हा प्रवीण खेडेकर, स्कूलमध्ये असताना आम्ही एका बेंचवरती बसायचो आणि कबड्डी एक नंबर कबड्डी खेळणार तो पहिला खूप एकदम बारीक होता, मस्त एकदम लांब लचक.
हो मग काय.
आता त्याचं वजन वाढलंय, पण कबड्डी खेळण्यामध्ये एक नंबर. आणि खास करून मॉनिटर होता आमचा क्लासचा. काय बोलतो, मजा आली की नाही स्कूलमध्ये आपल्याला?
मग काय.
आज पण आम्ही धमाल करणार आहे. अजून 4-5 जण आहेत, ते आल्यावर तुम्हाला दाखवू. चला आता रूम दाखवतो तुम्हाला थोडक्यात. हा बघा, हा पूर्ण डॉर्मेटरी आहे. रूम वगैरे एकदम मस्त, एकदम साफ सुथरा, एकदम छान एकदम. हे बघा, हा इकडे वॉशरूम आहे. हा एक बेड आहे, हा 2 बेड आहे, हा तिसरा आणि हा चौथा. आणि स्पेस पण एकदम छान आहे. हे बघा, म्हणजे खाली पण आरामात 10-15 लोक खाली आरामात झोपू शकतात. हे बघा, हे बघा, छान आहे खूप मस्त. हा इकडे वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम. वॉशरूम आहे, छान आहे, मोठा आहे. दुसरा रूम दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा एक सेपरेट बेडरूम असा आहे. बघा, हा समोर झोपला आमचा, थकला बिचारा, ट्रॅव्हलमध्ये तर झोपला जरा. आणि हा याचा वॉशरूम.
हे बघा, छान आहे वॉशरूम, लांबच आहे, साफसुथरं पण आहे, AC आहे. अजून एक रूम आहे, हा बघा. आज सॉरी, इकडे 2 बेड आहेत, अजून एक रूम आहे, म्हणजे टोटल 2 बेडरूम आणि एक डॉर्मेटरी आहे त्यांचा. हे बघा, इकडे 2 बेड आहेत आणि तिकडे कॉमन हे वॉशरूम आहे, हे वॉशरूम आहे कॉमन. वॉशरूम पण असं लांब लचक आहे,
काय
छान आहे.
हा, याला सगळ्यात शेवटी येणारा लवकर आला.
ओव्हरऑल रिसॉर्ट मस्त आहे आणि खूप छान आहे. ॲक्च्युली नाईटच्या आहे म्हणजे जास्त एकदम म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटते, जे लाईट्स वगैरे आहेत ना, आणि दादाने सांगितल्याप्रमाणे ते कसं ते प्रायव्हेटच देतात, त्याच्यामुळे कसं जास्त कोणाची इथे इंटरफेअर पण कोण करत नाही तुमच्या ग्रुपशिवाय. सो खूप छान वाटतंय. थंडी एवढी नाही आहे, कारण की आता 4-5 दिवस मागे थंडी खूप होती, पण आता एवढी नाही आहे. सो आज एन्जॉय येणार आहे, खूप मजा करणार आहे. कामं सगळीच करतो आपण, रोजचे धक्के खा, ट्रेनमधून ऑफिसला जा, थकून घरी जा, परत ते डेली रुटीन, त्याच्यातनं काही ना काहीतरी पाहिजेच, आराम असा पाहिजेच. त्याच्यामुळे आम्ही स्कूल फ्रेंड आहेत ना, अजून अर्धे यायचे आहेत, दाखवतो तुम्हाला नंतर. सो आम्ही म्हणजे बोलतो 6 महिन्याने किंवा 5 महिन्याने असं भेटतो, पण ट्रिप अशी आमची असतेच एक फार्मला वगैरे रिसॉर्टला. सो आज व्हिडिओ करण्याचा योगायोग आला आहे आणि आज फुल धमाल येणार आहे. ते आता अजून येतील तेव्हा नंतर तुम्हाला भेटतो. रिसॉर्ट खूप छान आहे, खूप छान, म्हणजे एक नंबर, जबरदस्त.
मी गपचूप यांचा एक व्हिडिओ काढते.
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة. عندي لك رقصة قوية يا الحبيب، اسمها الصبوحة خطبها نصيب، من بعدك كنا بتعطيها كف وهز كتفك حيل خليك شبيب. عطني رقصة فريسة زيد عليها شوي عندي بيزة، حق المحتر اللي يعرف صيده، سوي لي وقفة ترى هيبة، عيل سوي لي رقصة بياع، جيب لي واحد كرك يلا بياع، طق سيارة باليس يلا يلا، سوي لي رقصة ثانية، رقصة الغربة ولا يا أخي دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة. دوس دوس عندي خوش فصلة يا أخي، تفوز تفوز والله خوش رقصة يا أخي، دوس دوس عندي خوش فصلة.
मुलांची फुल मजा चालू आहे. हे बघा, एवढे मस्ती करतायत. मुलांची मजा बघा. ये ये हे नाचा रे. बघा यांची मजा बघा, फुल एन्जॉय चालू आहे मित्रांचा, फुल एन्जॉय. हे बघा, हा उतर उतर. आणि यांचं बघा काय चालू आहे, पोरांची मजा झाली आहे, शेटी वाजवतोय. जेवणाची वेळ झालेली आहे आता, सगळे खूप एन्जॉय करतायत, मस्तपैकी फुल धमाल करतायत. आता तुम्हाला दाखवतो जेवण काय रात्रीचं. तसं स्टार्टरमध्ये वगैरे आम्ही खाल्लंय भरपूर, पण जेवण तर आहे ना. आता बघूया जेवणामध्ये काय काय, व्हेजवाल्यांसाठी वेगळं आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. भाकरी आहेत, राईस, डाळ आहे, हे पनीर आहे, पनीरची भाजी आहे आणि बटाट्याची भाजी आहे. आणि इकडे नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन आहे सुका, आणि हे चिकनची ग्रेव्ही आणि प्रॉन्स होते, प्रॉन्स पण आहेत. पोट भरलेलं आहे आता. आता रात्रीचे गेम्स वगैरे होतील मस्तपैकी. थंडी पडलेली आहे मजबूत, खूप थंडी आहे, सगळे गाराटले आहेत. बघूया शेकोटी वगैरे पेटवायचा प्लॅन आहे, दाखवतो नंतर. वातावरण एवढं शांत आणि मस्त आहे ना, खूप मजा येते, एकदम रिलॅक्स फील होतं एकदम मस्त. माणसाने असं आयुष्यात कधीतरी यायचं, जरा फ्रेंडसोबत मजा करायची, सिरियस आयुष्य काय जगायचं सारखं, बरोबर ना. चला भेटतो नंतर. मस्तपैकी शेकोटीचा प्लॅन झालेला आहे आणि शेकोटी लावलेली आहेत, अरेंजमेंट भावाजींनी केलेली आहे सगळी मस्त की. बघा मनीष पाय भाजतोयस की काय?
ए मी भाऊजी, हा मी भाऊजी.
हा भावाजी, हा भावाजी, हा मनीष आहे.
इकडे कर पाटील.
म्हणा काय सांगशील प्लॅन बद्दल?
वेल ऑर्गनाइज आणि सगळं निलेश भाऊंनी केलेलं आहे.
हा हा हा, मजा येते की नाही?
बाकी जेवणासोबत जेवण तर एक नंबर, बाकी शेकोटी तर सगळ्यात त्याच्यापेक्षा एक नंबर.
हा एक नंबर, बरोबर. हे बघा या प्लेट घेऊन इकडेच जेवायला आल्यात, त्यांना तिकडे थंडी लागत होती. ए गाडी पाय गेला आगीत.
आता
उत्तम सोय आहे ही थंडीतली.
हा
मुलं पण आमची खूप गारठलेली आहेत
अरे चायला
पाटी पाटी हा
एकदम.
झाकून ठेव ना ते.
तिकडं नाहीये, त्या मामाने तिथून ये.
समोर लहान मुलांपासून आलेत शेकोटी घ्यायला.
बरोबर.
आम्ही आलो.
आंघोळ करतोय आगीने आंघोळ.
बसतोस का?
लबा टाकते.
ए घे, ए दे मामा दे.
प्राची मला फाट वाटलं म्हणून मी आगीत टाकत होतो.
फालतू जोक होता एकदम फालतू जोक होता.
फालतू लोक म्हणून हसले का हे लोक? डम्स अँड शेअर चालू आहे आमचा. सॉरी काय भेंड्या चालू आहेत, भेंड्या गाण्याच्या भेंड्या चालू आहेत आमच्या.
आम्ही चेंज करणार.
बघूया, हे आमची टीम आहे, बघा हे आमची टीम आहे, अपोजिट टीम आहे.
लोक
डोळे झोमताय
हा
ग ग ना.
मेरी
मंजिल
कहीं बीते ना ये राते, कहीं बीते ना ये
कभी बीते ना ये
दिन, बीते ना ये राते, कभी बीते ना ये दिन, गाता रहे मेरा दिल.
त्याची आगी
ल ल ल ल ल ल लाल दुपट्टा
जादू.
जादू.
हे पण दुपट्टा उडव.
गप ना, कशा चुकीचं गाणं बोलतोय? मुझको तर कुछ बोलतोय. इंडियन आयडल मध्ये बसलाय मनाला काय इंडियन आयडल मध्ये बसलाय.
माका चाकीला
ए खेळायला कोरस साठी बसवलाय तिथे फक्त.
के क आलं ना, क आलं, क आलं, क.
दीदी तेरा देवर दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना,
हे काहीतरी अन्न वाज.
एक उसका पुराना, हाय राम कुड़ियों को डाले दाना. न न न नाही मथुरेच्या बाजाराला ये, काजळ नयने कुंकू कपाळी, केस बदरली माळ, अग राधा ये मथुरेच्या बाजाराला चालली, राधाई मथुरेच्या बाजाराला चाल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे जवळपास 8 वाजलेले आहेत आणि हवेमध्ये खूप गारवा आहे, मस्तपैकी एकदम शांत वातावरण आहे, थंड वातावरण आहे, खूप मजा आली. रात्री तर एवढी धमाल केली ना, रात्री 2 I think 3 वाजेपर्यंत आम्ही जागेच होतो. बॉनफायर केला, भेंडी खेळल्या आमच्या मराठीमध्ये आणि भरपूर मजा केली, खूप एन्जॉय केलं. झोप तशी नवीन जागा आहे ना, तर झोप लागत नाही ॲक्च्युली. मला पण झोप काय आली नाही जास्त, थोडीफार लागली, एवढी काय येत नाही, कारण की नवीन जागा असली ना का मला झोप येत नाही. ओव्हरऑल मजा आली खूप. वातावरण एकदम थंड आहे आणि आज ह्या स्विमिंग पूलला आम्ही टार्गेट करणार आहोत. सगळे झोपलेत, दोघे तिघे उठलेत, शेकोटी वगैरे लावले. थांबा तुम्हाला वातावरण दाखवतो काय मस्त झालेलं आहे, एक नंबर झालेलं वातावरण. हो का, तुम्ही काल रात्रीचा व्ह्यू बघितलात ना, आता हे बघा मॉर्निंगचा व्ह्यू बघा. तेव्हा तिकडे शेकोटी घेत आहेत. तोंडात आहे ना धूर येतोय, काय माहिती कॅमेऱ्यामध्ये दिसतोय की नाही. दिसला? बोलताना धूर येतो तोंडातून, एकदम मस्त. मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये त्या लोकांनी आम्ही बुर्जीपाव सांगितलेला आणि व्हेजवाल्यांसाठी मिसळ होती. छान होता नाश्ता वगैरे, मस्त होता. आता सगळ्यांना प्लॅन काय क्रिकेट खेळायचं आहे. हा काय, हा काय सोनू काय ते दाखवते. काय गेला कुठे किडा गेला? हा जाऊ दे, तो चावेल. किडा गेला बोलतोय. आता क्रिकेट खेळायचं आहे, टीम रेडी झालेला आहेत, मजा येणार आहे. करणार नाही अजिबात. हो दिला भाई. ए पुढे काय जागेवरती आहे का? अरे जागेवरती आहे बाई, जा लवकर.
क्रिकेटमध्ये जर भांडण नाही केलं तर त्या क्रिकेटला मजा कसली? असंच काहीतरी आमच्यासोबत झालं आणि खूप धमाल केली.
मस्तपैकी क्रिकेट खेळून झालेलं आहे. आम्ही 3 मॅच जिंकलो, हे हारले, यांची काही कामं नाहीत खेळायची.
आम्ही हारलो.
आता मस्त की झुला झुले पे झुल रे मस्त. आता पोहायला पण जायचं, स्विमिंग करायला. खूप छान वाटतंय काय तांद्या, एकदम फ्रेश वाटतंय, मजा आली.
मस्त फ्रेश वाटत. रोज धावपळीच्या आयुष्यात थोडा तरी रिलॅक्स पाहिजे.
रिलॅक्स पाहिजे.
आणि मी हा रिलॅक्स खूप वर्षांनी आज अनुभव केलाय.
आज आले ती पहिल्यांदा आले ती ग्रुपमध्ये, पहिल्यांदा म्हणजे फिरायला पहिल्यांदा आले.
खूप छान, म्हणजे बरं वाटतं फ्रेंड्स बरोबर.
तुला कसं वाटतंय समर्थ सांग?
मजा आली इथे.
हा.
प्रवीणच्या फोनवर फोन कर ना. मगाशी ना मी प्रवीणचा फोन खाली घेतलेला.
थांब थांब थांब.
थंड आहे. दुपारचे 3 वाजलेले आहेत. खूप धमाल मस्ती वगैरे केली आम्ही लोकांनी, फोटोज काढले स्विमिंगमध्ये. स्विमिंग पूलमध्ये काय जास्त कोण गेलं नाही, कारण की पाणी एवढं थंड होतं ना, एवढी थंडी लागत होती आणि त्याच्यामुळे स्विमिंग पूलला आज कोणी भाव नाही दिला. स्विमिंग पूल छान आहे, पण आज एवढ्या लहान मुलांनी थोडं स्विमिंग केलं, बाकी कोणी एवढं गेलं नाही. तर 4चा आमचा चेकआउट आहे. तर आता चला निघायची वेळ आलेली आहे आमची. मस्तपैकी जेवण वगैरे झालं, अर्धे लोक आता जेवत आहेत. थोड्या वेळात निघू. 4ची आमची कर्जत CSMT गाडी आहे, ती कुठल्या पण हालतमध्ये पकडायची, कारण की मग आम्हाला पुढे मला भाईंदरला जायचं, तो जरा लवकरच निघालेलं बरं ना. तसा चेकआउट आमचा 4चा आहे, पण आम्ही लवकरच निघणार आहोत, टायमात घरी पोहोचू. चला finally end of the day झालेला आहे आमचा पिकनिकचा आणि आता आम्ही निघत आहोत. आम्हाला गाडी पकडायचं आहे ॲक्च्युली. इकडे काहीतरी टॅक्सीवाला बोला काहीतरी इलेक्शन वगैरे चालू आहे, ट्रॅफिक आहे फुल. आता भेटेल की नाही माहिती नाही, बोला 4ची गाडी तुम्हाला भेटणं मुश्किल आहे, तरी बघूया. तर तास थांबतो, रजा घेतो तुमची. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर, आणि शेअर करा व्हिडिओ. जेवढं नवीनच आहे चॅनल, थोडं सांभाळून घ्या. खूप मजा केली. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.